राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं भिमा दादाबरोबर आपण काही व्हिडिओ बनवला नाही आणि भेटही होत नाही आमची आता. पण आज चालू आहे त्याच्या घरी. तर दुपारचा टाईम आहे शेळ्या सोडायचा. जर आपण गेलो तर तो कदाचित रानात गेला असेल. पाहू आता रानात गेला आहे का घरी आहे. चला आता आपण चालू आहे त्याच्या घरी थेट. आणि आपल्या मित्रांची सुद्धा कमेंट आज मी पुरी करतोय का बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या होत्या का भिमा दादाबरोबर व्हिडिओ बनवा. चला आज आपण म्हणू शकतो गप्पा मारणार आहेत रानामध्ये भिमा दादाबरोबर. समोर आमचं गाव दिसतोय समोर, आणि तिकडं समोरच एकदम गावाच्या वरच्या साईडला तिकडं भीमादाचा घर आहे. आपण चालू आहे आता ह्या रस्त्यानं गावाकडं त्याच्या घराकडं. तर दोस्तांनो, आता आलो आहे भीमादादाच्या घराकडं. तिच्या अजून शेळ्या बांधलेल्या आहेत त्या बा, आणि तो बसलाय काहीतरी करतोय. पाहू आता काय करतोय तो. काय चालू आहे?
अरे भाऊ, या जाळा तुटला होता, या नीट करतोय ना.
जाळा तुटला होता?
हा, जरा तुटल्या आणि वाटलं होतं गाडीचं.
माश्या जाळे ना?
माशाच आहे.
किती बोटी आहे?
एक बोटी आहे.
एक बोटी आहे.
हा.
कोंबडी तुझीच आहे का? पक्की मोठी कोंबडी आहे.
कोंबडी मालीची आहे.
कापी नाही ना?
नाही नाही.
<laughs> पाळा ठेवले काय?
पाळ एकच आहे.
अंडी काय?
हा, आख्या ओपून टाकला तर एवढीच ठेवली बरी आहे, ही शेणी कोंबडी आहे.
कुठून जाळा आणला होता?
या गोटीवरून.
केवढाचा?
ते 500 रुपयाचा.
किलो?
नाही, कळी.
कळी कळी.
कळी.
लय मेहनत राहते ना.
मग एवढा भाऊ तयार करत होतो, हे काय आताची तयार झाला.
मस्तपैकी जाळा चालाय मी माझा साहेबा.
मनी भरलं.
हे मातीचं करतात ना?
हा, माती ते. आणि ह्या फेसही लावला वर.
मस्त. हां
आता फक्त काडी घालायची राहिले. आता गुरांचाही टाइम होता आला.
हां हां हां. एक दिवस जाऊ माशी मग.
चालेल ना, जाऊया का दिवशी भाऊ असं.
हा, शेळ्या आता बरेच नाही झाले आहे ना तुझ्या?
अरे 10 बकरात भाऊ बारीक.
हे पहा भीमा सगळं चित्र हे पहा. आणि एवढ्या शेळ्या भरपूर बकऱ्या झाल्या आता. आणि तिकडं गाय. आणि बरेच दिवस झालं आपली भेटच नाही झाली. हा, गुरा कुठून येतोय?
गुरा इकडे जुऱ्याला नेतोय वर.
चल मग आज मी येतोय फिरायला तुला तुझ्याबरोबर. हा, बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता म्हणा भीमा काही जा एक दिवस चक्कर मारा नाही का.
चाल ना मग. हा हा हा.
मग सोडायची गुरा?
हा, सोडाच लागते आता लगेच.
मग दिया ठेवून वाटला तर मग हं? जाऊ आता निघून.
बर चालेल.
ह्या 5 वाजता हे आहे भीमादादाचं घर. आणि त्याचा झाला होता जाळा तुटला होता, त्या नीट करायचं काम तुला आवरून ना.
हा, आवरून ठेवला बा आता, कारण कसं आता गुरांचा टाइम झाला ना.
हां हां हां. आणि भीमादादाच्या घराच्या शेजारी असणारं हे वातावरण थोडा गावाच्या वरच्या साईडला राहतो, म्हणजे गावातच पण एकदम शेवट टोकाला. आणि आता आपल्याला गुरा घेऊन जायचं तिकडं त्या रानाला. आता जाम ऊन लागत असेल ना?
हा, लय ऊन रे, उन्हाची आई काहीच नाही भाऊ.
ऊन जाम लागत असेल ना? चला आता आपण जाणार आहे आता शेळ्यांक.
कोंबडी पा कशी मस्त बकरं बसले, मस्त खेळ चालतो ना यांचा.
हा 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 कोंबडीच काय चेन आहे भाऊ, एकच आहे.
हा, बकरू मारताय कोंबडीला मस्त.
मग बकरा मारत्या, पण ती नाही काय करीत, टोचीत नाही ती.
टोचीत नाही ना?
नाही नाही.
चालत आहे खेळ कोंबडी काही आहेत, बकरा मस्त लोळायचं काम चालू आहे. अरे पका उन्हातून आले, पाणी गेलं जरा.
बर, पियाला ना गार ना.
हा, गार थंड पाणी घे. मडक्यातले का?
बाटली बरं आहे ना, हौदात असतील बाटल्या काही, थांब, हौदात ठेव बरं.
हो तर पाणी ठेवलं इकडं.
मग.
कसा ठेवते बरं, दाखवून पाहू बरं. हा, तर पाहू मित्रांनो, भीमादाची पाणी ठेवायची आयडिया पहा कशी आहे. हौदामध्ये इकडं हौद आहे त्याच्या घराच्या पुढं, पाण्याचा हौद. आणि त्यात पाणी आहे का?
मग पाणी आहे ना.
पहा मित्रांनो.
पण त्या बाटली बरं अशी का खाली पडून जाते ना.
तिच्यात ठेवले का?
हा, हौदात आहे.
आयडिया बा मस्त, गार पाण्यात आहे ना?
हा, मग बरं पाणी पाणी होतं.
हा, फ्रीजच काय ना.
हा.
चला मित्रांनो, आता थंडगार पाणी पिऊन घेऊ मस्तपैकी.
आहे काय गार बरोबर?
हा, आहे, बरं आहे, बरं आहे. मस्त गार पाणी मित्रांनो, आणि उन्हाळ्यात थंडगार पाणी चांगलं वाटत आहे. मस्त समाधान झाला, उन्हातून तापून आलो, लय थंडगार पाणी मित्रांनो मस्तपैकी.
बैल ना मला काय? अरे!
चला, आता हे शेळ्या सुटल्यात, आता निघाल्या रानामध्ये. आता मी पण भीमादाबरोबर रानात जाणार आहे आणि आज आपल्या रानात मनसोक्त अशा गप्पा रंगणार आहे ती. तर दोस्तांनो, आता आम्ही पोचलो आहे मोठ्या जुऱ्याला. आता मोठा जुरा म्हणजे गावाच्या खाली मोठमोठी अशी भाताची वावर आहेत, त्याला मोठा जुरा म्हणतात. आणि इकडं विशेषतः आंब्याची झाडं भरपूर आहेत. आता आंबा अजून काही भाजलं नाही, कवळच आहेत, पण पहा किती आंबा लागलात, भरपूर आंबा लागलं ते पहा. पाहून पाहून झाडेले ना, जाम आंबे आहेत. हे गावठी आंबे आहेत, पूर्ण गावठी आंबे आहेत मित्रांनो. हे अजून पिकायला म्हणजे बराच टाईम आहे अजून, ते कवळच आहे ते आंबं. करवंदा, आळवा, आता आळवा आंबं त्या दाखवणारच या व्हिडिओमध्ये. आणि विशेषतः ह्या मोठ्या जुऱ्याले ना अजूनपर्यंत ह्या कठाण राहतात, वाल, हरभरा, मसूर ह्या अशी पिकं राहतात ती. आंबं पहा, मस्त मोठं आंबं झालं ते. इकडे एक आंबा पाहिजे, वाऱ्यानं आंबा पडत ह्या टायमाला, वाऱ्या अवधांचे दिवस राहतात ना, मग ते पडत होते. मोठमोठं आंबा झालं तुमचं हे पहा. आता पहिल्यासारखी गावठी आंब्याची झाडं पण राहिली नाही एवढी, पण आहेत पाहून पाहून ठिकाणी. भीमा गेला पुढं, आपणही जाऊ पुढं आता. आणि हा खळ आहे गावाकडं, असं खडकाचं खळ राहतं आणि मग भाताचा जो पेंड आहे तो असा खळ्यानं अजूनपर्यंत साठवला जातो आहे. मग पेंडीची मोडणी करून म्हणजे बैलांच्या पायाखाली ते मळून त्याचं दाणं पाडून आणि मग त्याच्या लोळ्या वळून ते घरी नेतात. अजून सध्या आहे तिथंच ह्या खडको. तर आता आहे ना दोस्तांनो, आपण ह्या जुऱ्याला आलो ना, एक झाड आहे आणि भीमा आता काय उंबर पिकलाय पाहिजे ना.
त्या हाताला लगेच वर मारून टाकी ना बाबा. हो. अरे वर पाय ना भाऊ, वर निकाल लाल लाल होऊन गेलाय.
तर आमच्या गावरान भागामध्ये उंबर हे एक फळ आहे, 12 महिन्यातून एकदा येत आहे. पण ह्या शेळ्या एवढी फळा खातात ना, तर आणि माणसं पण खातात, माणसाने पण खायला एकदम चांगला. पण आता या शेळ्या सगळ्या खाली गाय बी सगळे शेळ्या नागले. आणि आमचा एक गायका मित्र आहे तो हिरामन दादा, तो वर चढला आहे सऱ्या पाडतोय, पडशील बरं का वजन <laughs> जरा जपून जपून म्हणला तर तो हां हां तर तो पाडतोय उमरा शेळ्यांसाठी. आता ते उमरा कसे राहतात ना ते आमच्या गावाकडल्या मित्रांनी तर पहिल्या तीस, पण मग तरी मी आपल्याला दाखवतो बा.
नका
हे बाज असतो ना आता हे उमरा म्हणजे मोठे आता पाखरा पण खातात, या पाखरांनी खायले इकडून तरी, या साईडनं पाखरांनी खायले इकडून पा, ह्या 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 पाखरांनी खायले इकडून चांगले.
मी काय म्हणतो, दोन दोन लाल लाल देता काय खायला ते तुम्हाला हिंदी मध्ये खायला पाहिजे ना भाऊ.
थांब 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 दाखव ना काय लागाय. हा काय उमरा खायचं काय?
या इकडे इकडे, या इकडे खाली येतोय दोन चार लाल फेक तिकडे.
तर मस्त उमरा मित्रांनो खायला आता या फळ. तर चला आता ताजा ताजा उमरा मस्त फेकले ते. तर ह्या उंबर खायचे काय?
मग तू नाही खात?
हा खातो ना, नाही मला एक. चला आता उमरा खायचे आपल्याला. पहिले उमरा खायला जायचं आहे ना, जाम गोड आहे काय?
मग मग
तर दोस्तो ना आता पहा इथं मस्त उमरा खायचा काम चालू आहे आमचा. उमरा आपण खाऊ, खाऊ का विमा खाऊ का उमरा?
बुजी हा हा मग उंबर काय भाऊ?
मस्त लागला.
गोड उंबर आहे.
गोड आहे काय काय कडे अशी पाच चार आहे ना.
नाही नाही, हा गोड आहे.
शेळ्यांचा पुरा काम झाला, रोजच जाम काम होत आहे ना.
हा हा पक्का पड केला मी, कोणीच येत नाही, पण ह्या गायका आला भाऊ आपटून नवीन गायका आलाय.
<laughs> नाही काय का आलाय.
हा
आणि मित्रांनो मस्त उमरात पहा आता या उमरा त्या उमरा जोडायचं काम झालंय. खाल्ल्या साईडला जाणार
हे भाऊ पिकेल फेक ना,
जाम आवडलं काय
ताजा ताजा माल फेक.
माझ्या अंगात फेकला. तर चला आता उमरा खायचं काम मस्त शेळ्यांचं काम झालंय. आमचं एक गायका मित्र आहे, तो वर चढले जरा, खाली पडली होती तेवढी पडली होती, बाकीची पिकेल वरच आहेत ना. तुझ्या पडाकलाय काय इकडे उमरो?
सकाळची एक गरका, अर्धा तास येंदाची एक गरका.
हां तोही काम होता आणि शेळ्यांचाही काम होता बा.
हा
त्या जुऱ्याला विशेषतः
लाल फेका, लाल फेका,
पडला त्या तिकडे गेला फार.
लांब गेला.
इकडं उमराची झाडं आहेत मोठमोठी, काही आंब्याची झाडं आहेत ती.
हो.
खांदीवर नाही ना कोणी.
कंच्या वजकला बरं का, लय अवघड कार्यक्रम आहे त्या. पहा केवढी आता शेळ्यांची चांदी आहे. सांगा जाणताय ना?
सगळं सगळं भाऊ, पाणी लागत नाही ना भाऊ, पाणी नाही ना राहणार.
रानात काय पाणी आलं त्या तिकडे खाली पाणी काय त्या फुटक्या फुटक्या म्हणले का नाही?
नाही, ते आटून गेला. हा, आटून गेला ते.
आटून गेला.
हा, शिमगा झाला आता, कोर पाणी तिकडे.
आणि मग शेळी
शेळी डायरेक्ट एरी होती तिकडं भेंड्याला.
भेंड्याला इकडून आणि मग तिला गिदाड बिदाड आहे का वडाय काय?
सगळा टपन एक गिदाड नेऊन ठेवले तिथे.
आणि या आंब्याला काही आंबे इकडं या जुऱ्याला साखर खायचं आहे ना.
एकच नंबर आंबा.
जाम लोक शेती हा कोणी आंबे काम द्यायचं नाही जाम चांगाडायची.
कवा हा.
तर मित्रांनो शाळेत असताना जाम आंबा चोरायला इकडे यायचो साखर. आता आंबे नाही राहिले ना पहिल्यासारखे.
नाही नाही, आता नाही आपण.
तर चला अजूनही आपल्या इथून पुढे निघत जायचे.
हा.
तर ह्या ज्या उमराचं झाड आहे ना, आता आपल्या गावाकडल्या मित्रांनी माहिती आहे, पण काही भागातल्या मित्रांनी नसेल माहीत. सेम अंजिरासारखा आहे पहा, ह्या अशी उमरा लागल्यात. आता त्या हिरवी ज्या दिसतात ना, त्या हिरव्या उमराची भाजी पण होते. म्हणजे अशी हिरवीगार दिसतात त्या कच्चीच आहे ती. आणि ज्या लाल लाल दिसतात त्या पिकेल्या, पूर्ण पिकेल्या त्या. भाजी खायला का मी माझा उमराची?
मग लय भारी भाजी होती.
पण त्याला जरा बारीक लागतात कवळी आहे ना.
बारीक कवळी लागत आहे, त्यांनी बरं झाली ना, पिकून गेले आता या भाऊ.
पहा ह्या आणि झाड लय जुनं आहे. किती दिवसाचं झाड असेल या साधारण?
नाही सांगता येत बा.
आणि आता हे काही काही पिढ्या नेऊन गेल्या ना, आहे का नाही?
हा, सांगता येणार नाही. आणि त्या का हलकाय काय ती खांदीला खोडापासून पाहिलं, ही कुळका गेलं, ही खांदी त्या वर गेल्यात किती.
नाही म्हणजे आता आपणही बारीक बारीक होतो तेव्हापासून हे आठवत होतीच ना.
हा, आठवत आहे तसे अशाच आहेत बुवा.
अशीच आहे झाड आहे आता ह्या बहुतेक काही गावठी झाडं पिढ्या पिढ्यागत राहत असल्या ना.
हा मग.
मग काय दिवसांना ते पोकाळ होऊन आणि मग त्या मरत पण मग सध्या तर नाही बा.
मग मरत असतील.
शेळ्यांचा पुरा काम झाला आहे.
हा हा.
शेळ्या गुरा ह्या भरपूर खात्यात ती. तर दोस्तांनो, इथं जुन्या विहिरी होते पहिल्या जुन्या लोकांनी काढेल, फार गाडून गेल्यात मी माझा.
हा, पाणी पार विहिरी गाडून गेलं पाणी.
लय खोल होती नाही विहीर, फार गाडून गेले. पाणी लागेल होतं का याला पाणी?
मग पाणी होतं ना.
तर दोस्तांनो आता हे पहा, जुन्या लोकांनी विहीर काढेल त्या टायमाला JCB नव्हतं काय नव्हतं, अजूनही वलावा आहे, पूर्ण गाडून जाईल विहिरीत. हे पहा दगडांमध्ये मस्त असा तोडीमध्ये बांधकाम होत आहे, पण ते आता राहिलं नाही. कपारी आहेत पण त्या कपारीमधून असं पाणी यायचा, पूर्ण गाडून गेलं. त्याच्यामुळे इकडे जनावरांनी पाणीसुद्धा नाही प्यायला. पहिला पाणी होतं मग त्या इथला
मग लय पाणी राहायचं.
त्या कपारीतून यायचा काय
हा, त्या कपारीतून पाणी.
आता. आणि हे झाड फार मरून गेलाय पाय, हे उमराचं आहे ना, बराच जुना असेल या झाड.
हा, उंबर तो एक मेला ना, एक राहिला. लय लय झाड आहे आता.
लय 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 झाड ह्या फार मरून गेलाय पहा मित्रांनो, फार पूर्ण असा होऊन गेलाय, त्याला उदय बिदय लागून सगळे. याला उमरा आहे ते, पण याला थोडी आहे ते, याला पण अशी हिरवी हिरवी उमरा म्हणजे फळा दिसतात का त्या उमरा मित्रांनो.
हा मग.
तिची काही जास्त पिकते नाही, पण त्या खालच्या साईडला होता ना.
जवळ जाय ना, जवळ जरा.
इकडून जाऊ.
हा, फार थोडा जाय तिकडे वरच्या साईडला.
ह्या पूर्ण असा म्हणजे सडूनच गेला ह्या झाड. आता या झाडामध्ये लई लई झाड आहे, ते काही पिढ्या याच्यावर जायला असतील. आता आपल्याला काही आठवते नाही एवढी. आणि इकडं ह्या याची लई मोठे उमरा आहे भीमा आता. ह्या बा, याच्या खाली लय मोठमोठी उमरा पडल्या मित्रांनो. ह्या बा, ह्या बा, त्याच्या खाली पडल्या त्या मगाशी उमरा आपण झाड पाहिलं ना, त्याची उमरा होती, पण त्याची जरा बारीकली होती. याची लईच मोठा आहे बा. आणि इकडे ह्या कच्ची उमरा आहे बा, इकडे वरून लागेला, तशी बरीच लागेला, पण खालचा उंबर जास्त मोठा असल्यामुळे त्याला जास्त येते फळा. जुन्या एरी पार अशा गाडून गेल्यात आता. शेळ्यांची म्हणजे आता ह्या फळा खाऊन पाखरा रानची भरपूर अशी आता करवंदा पिकतील. आळवा लागल्याच का कुठं भीमा आता? आळवा लागल्याच कुठं?
नाही, अजून अजून भारत आहे ना.
बारच आहे ना, आळवा लय खायचे आहे ना आपण.
मग.
तर दोस्तांनो, बऱ्याच दिवस झालं भीमा आता म्हणजे आमचं काही मित्र म्हणायचं भीमा दादा दाखवा, म्हणजे भीमा दादा दर्शन घेऊन द्या आम्हाला एक बार. म्हणजे भीमा दादा बोलायला म्हणजे भीमा दादा तसा अचूकही माणूस आहे थोडासा. तर भीमा दादा, मग आपल्या मित्राला राम राम कर जरा.
बर, राम राम. राम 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 राम.
बरेच दिवस झालं भेट, बरेच दिवस झालं भेट नव्हती ना मला.
हा, बरेच दिवस भेट नाही.
हा हा हा
आता त्या खाली गुरा जाते नाही ना भाऊ.
हा हा हा.
त्यामुळं.
चेहरा काळा काळा दिसतंय असा ह्या. हा, इकडून चांगला दिसतंय, उन्हाळा चमकत आहे ना.
हात परत भेटला.
ते शेळ्या संपला ना, खात्यात ना शेळ्या.
हम्म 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 हम्म.
मग कसं काय वाटतं मित्रांनी, ते मित्रांचं देण्यात आहे ना?
हा, मग दे ना आले ते कसं काय बाबू.
चला आता भीमा आला, आम्ही काय मग सोबत राहणार आहे ते. आता हा आता जा असंच फिरत फिरत वर हा.
हा हा, मारती. अरे इकडे पण भाऊ ह्या जांभळीला बार.
बार आलाय.
मग या काय हे पाय इकडे पाय मोर हे.
आला आला मोडल हे इकडून गेला वाकून बरं कसा बार आहे पाहू आपण.
हे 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 तिकून नाही ना.
हा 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 हा.
पाहिलं काय?
तर पाच वाजता ना जांभळीला बार आला, आता जांभळा पण लागतील, अजून आळवा नाही लागले आहे ना.
नाही, अजून अजून आडवा नाही.
करवंदा पिकतील आता मात्र.
हा, करवंदा पाड्या लागतील आता पाड्यापासून.
ह्या तुमचंच रान आहे इकडून, तुमच्या रानाला बाबळी जास्त आहे ना, आणि मोठ्या जुऱ्याला जास्त आंबे येते इकडं.
बाबळी लई. आंब उंबर.
आणि दोस्तांनो, आमच्या एरियामधला ह्या आमच्या शिवारातला शेवटचा रान आहे इकडं वर. आणि इकडून रस्ते हा रोड वरच्या साईडनं त्या टेकड्याच्या खाली रोड राजूर, अकोले, गोटी, कसारा त्या साईडला जाणारा तो रोड एक छोटासा रोड आहे, म्हणजे आणि मग आता इकडं पाणी म्हणतो डायरेक्ट तिकडंच.
पाणी डायरेक्ट तिकडं, पाणी नाही इकडं. वर पाण्याची आट विहिरी आहेत पण आटून गेल्या. शिमग्या पोहतच पाणी.
पियाला पाणी ह्या जापाली कोण वापरत असल्याकडे?
हे पण गावाकून आणत्यात.
गावाकून?
गावाकून डायरेक्ट तिकून, इकडं नाही पाणी.
बाबा बाबा, लय लांब आणायला लागत आहे.
पर्याय नाही आता इकडे. आणि दरवर्षी कसं सायपिंगीचा पाणी राहायचा, मग पाणी राहायचा भरपूर.
लय अवघड आहे.
आणि आमचा सायपिंगी बंद झाल्या, मग आता लय अवघड झाला या लोकांचा.
लय अवघड कार्यक्रम आहे इकडं. फक्त आता चाराय पार गेला येऊन आहे ना.
वाळून गेला चारा, काहीच नाही राहिलं ह्या रानाने आता. कराड सोडून काहीच नाही.
मला तर काय या रानाची माहिती आहे आता, तू या रानाचा माणूस आहे कायमचा. तर आता
ते त्या आडवात गेलं ते पांडू बाबा ते वर ते कोण कोण ते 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 त्या झाडांमध्ये ते.
पारवर गेला. फार लांब गेलो वर. चला आता दोस्तांनो, आज भीमा आता भेटलाय. पुन्हा अजून असाच व्हिडिओ आम्ही बनवलो. एक दिवस मासे जायला लागलो का आपल्याला.
जाऊ ना.
मासेला जाऊ. मग आता बरेच झालं माशांचा व्हिडिओ बनवला नाही आणि मासेही पकडले नाही, खायला भेटले नाही ना.
हं, हं, हं. बरंच दिवस झाला आता.
चला तर मित्रांनो, आज भीमा आता भेटलाय मस्त इथं. आता थोडी रानात आमच्या गप्पा छप्पा चालल्या. ती आखाडा कसं काय झाला, चांगला झाला का आपला?
एकच नंबर.
बावडानं मारली कुस्ती?
मारली ना.
मारली नाही कुस्ती.
1100 रुपयाची लावली होती.
जत्रा मस्त झाली.
मस्त.
जत्रा तर आपली भेट झाली होती आणि सगळ्याच गोष्टी नाही का.
हा, तू आकड्याला नाही आला भाऊ?
आखाड्यालाच यायला जमलं नाही, मी जरा बाहेर गेलो ना, त्याच्यामुळं आखाड्याला.
हा
जत्रा चांगली झाली आपला. जत्राचा व्हिडिओ केला मस्त ना. हा जत्राचा व्हिडिओ टाकला होता आपण आपल्या मित्रांसाठी ना.
हा हा हा.
आणि आखाडा झाला सगळा चांगला झाला. पण कसं आता तमाशा चालूच राहते असा नाही का.
तमाशाचा काही कायमची परंपरा आहे तमाशाची.
<laughs> जाऊ दे आता, काही नाही. हा हा, पहिले गावठी तमाशा राहायचं पण बाहेर येत आहे ना.
बाहेर हा.
आता कणाचे तसं कणाचे काय नाव नाही, पण मग चांगलं झालं पाहिजे. गाय खूप झाली तिकडं.
वर निघाली तिकडे.
आता काय सरळ निघाली का तिकडं?
आता तिकडे जाईल.
चला आता आपण निघत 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 इकडे जाणार आहेत आता.
चालेल.
चला दोस्तांनो, बऱ्याच दिवसांना आपली आज भीमा दादाची आणि आपली भेट झाली. मी आगत करून भीमा दादाला भेटायला आलो आहे, कारण बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता का भीमा दादाला व्हिडिओमध्ये दाखवा. तर चला आज आमच्या थोड्याशा गप्पा झाल्या, अजून व्हिडिओ पुढे होणार आहेत गप्पा. आणि एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
राम राम मित्र.